आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यासमोर विषय आला. विषय असा आहे, माणसाला माणसाचे जन्माला येणं भाग्य की, प्रश्नार्थक चिन्ह आहे. आणि त्याच्यासमोर दुसरी बाजू आहे, माणसाच्या जन्माला येऊन भजन करणे, पूजन करणे. बरोबर आहे का किशोर पाटील? आहेत की? तर आजच्या या सेवेकरता माझ्या भजनी मंडळात एक निवडलेला विषय आहे, मनुष्य जन्म भेटणं. या ठिकाणी मनुष्याचा जन्म भेटला तरच आपण जयंती साजरी करू शकतो, सप्ते साजरी करू शकतो, भजन करू शकतो, पूजन करू शकतो. आणि डुकराच्या, मांजराच्या, कुत्र्याच्या जर जन्माला गेल्या तर आपल्याला हे काय बघाय भेटणार आहे? अजिबात बघाय भेटणार. त्याच्यासाठीच आजच्या सेवेकरता निवडलेला विषय आहे नरदेह जन्म. मनुष्याच्या हा नरदेह भेटणं फार महत्वाचं आहे. भेटल्याच्या नंतर माणूस काही करते, भेटणं महत्वाचं आहे. त्याच्यासाठी एक प्रमाण ठेवून जातो.